मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीच्या मार्गावरील विजेच्या वायरीचे अडथळे दूर केले जाणार. miraj प्रतिनिधी. मिरजेत चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक मार्गावरील विजेच्या वायरीचे अडथळे दूर केले जातील, अशी माहिती महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता बी एस तिळवे यांनी दिली. आरपीआयचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांच्या विनंतीनंतर माहिती महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता बी एस तिळवे आणि त्यांच्या अधिकारी, कर्मचाऱ्यांनी मिरजेतील मिरवणूक मार्गाची आज पाहणी केली. मिरजमधील नदीवेस, शास्त्री चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंतच्या मार्गावर अधिकाऱ्यांनी पाहणी करून इथल्या परिस्थितीचा आढावा घेतला. रस्त्यावरील ज्या सर्व्हिस लाईन्स खाली आहेत, त्या उंचावर लावल्या जातील. त्याच पद्धतीने लाईन मार्गाच्या आढ येतात का याची सुद्धा पडताळणी केली जात आहे. आतापर्यंत या मार्गावर ऐंशी टक्के अडथळे दूर केले आहेत. एप्रिल चौदाच्या आत उर्वरित वीस टक्के अडथळे पूर्णपणे काढण्यात येणार आहेत. तसेच मिरवणुकीच्या वेळी महावितरणचे पाच कर्मचारी उपस्थित असणार असून मिरवणूक संपेपर्यंत ते या मार्गावर ड्युटीवर असणार आहेत. मिरवणुकीच्या वेळी ट्रॅक्टरवरील फोटो, सजावट, म्युझिक व्यवस्था ही जमिनीपासून सोळा फूट उंच असावी. सोळा फुटाच्या वर जर उंची गेली तर वायरीला स्पर्श होण्याचा धोका आहे, त्यामुळे जयंती मंडळांनी सोळा फुटापर्यंत फोटो आणि सजावटी कराव्यात, असे आवाहनही सुद्धा महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता बी एस तिळवे यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ जयंती मिरवणूक मार्गावरील अडथळे दूर करत आहेत. याबद्दल भीमसैनिकांच्या वतीने आरपीआयचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांनी महावितरण अधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता बी एस तिळवे, अभियंता ए व्ही रेडेकर, आरपीआयचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, मधुकर कांबळे, योगेंद्र कांबळे, अनिल कांबळे, प्रमोद कांबळे, शनिदास कांबळे, महावीर कांबळे, पृथ्वीराज रांजणे, इमरान बेपारी आणि महावितरणचे वायरमन कर्मचारी उपस्थित होते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची येणाऱ्या चौदा एप्रिल रोजी एकशे तेहतीसावी जयंती miraj शहरामध्ये सालाबादप्रमाणे साजरी होते. या दिवशी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक miraj शहरामध्ये भीम सैनिक, भीम बांधव या सर्वांच्या उपस्थितीत होत असते. तरी आज मी एम एस सी बीचे महावितरणचे कार्यकारी अभियंता तिळवे साहेब व सहाय्यक अभियंता रेडेकर साहेब यांना आम्ही दोन दिवसापूर्वी विनंती केली होती की जो मिरवणुकीचा मार्ग आहे त्या मिरवणुकीच्या मार्गावरती जे काही एम एस सी बीकडून वायर आणि सर्व्हिस वायरच्या आणि मेन वायरचे अडथळे येत आहेत ते आपण कृपा करून साहेब दूर करावे. ते ते आमचं म्हणणं ऐकून साहेब लगेच दोन दिवसामध्ये साहेबांनी तो निर्णय घेतला आणि आज आम्ही मिरवणुकीचा जो मुख्य मार्ग आहे, जो बौद्ध व नदीवेस बौद्ध वसाहत येथून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत असा जो मार्ग आहे, शास्त्री चौक असेल, आपला वैरणफड असेल आणि महात्मा फुले चौक व जवाहर चौक येथे जे सर्व्हिस वायर खालच्या लेवलला आहेत त्या सर्व्हिस वायर साहेबांनी तात्काळ वरती हाईट करून ते दुरुस्त करण्याचं काम आणि जे झाडं मध्ये येत आहेत त्याही झाडांचं बंदोबस्त करण्याची व्यवस्था साहेबांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना दिली आहे. आणि येत्या मिरवणुकीमध्ये साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की एम एस सी बीचे चार ते पाच कर्मचारी या मिरवणुकीच्या मार्गासोबत भीम जयंतीच्या मिरवणुकीच्या सोबत या असतील आणि जेणेकरून एम एस सी बीच्या वतीने कुठलाही गैरसोय होणार नाही याची दक्षता त्यांनी अगोदरच घेतली. याच्या वतीने आम्ही या कारणानिमित्त त्यांचे आम्ही आभार मानू इच्छितो.
आज महावितरणतर्फे miraj शहरात डॉक्टर बाबासाहेबांची एकशे तेहतीसावी जयंती जी चौदा एप्रिल रोजी साजरी साजरी होणार आहे, त्यामध्ये जो मिरवणूक मार्ग आहे त्या मिरवणूक मार्गाची आज पाहणी करण्यात आली. मिरवणूक मार्गावर काही ठिकाणी ज्या सर्व्हिस वायर्स खाली आहेत त्या उंच करून घेण्याची कारवाई आम्ही कर करत आहोत. तसंच लाईन काही ठिकाणी मिरवणुकीला आड येण्याचं काही हे आहे का ह्याची पाहणी करण्यात आली. जवळपास ऐंशी टक्के मिरवणूक मार्ग हा क्लिअर करण्यात आलेला आहे. उरलेलं वीस टक्के जे आहे ते महावितरणतर्फे या मिरवणुकीच्या आधी काम पूर्ण करण्यात येईल. आणि माझी मंडळांना एकच विनंती राहील की जमिनीपासून सोळा फुटापर्यंत हाईट ठेवावी कुठल्याही याची, कारण सोळा फुटाच्या वर जर हाईट आली तर ते लाईनला वगैरे त्याचा स्पर्श होऊ शकतो. तर सुरक्षेची काळजी घेऊन जमिनीपासून सोळा फुटापर्यंत हाईट ठेवल्यास महावितरणकडून कुठलाही त्यामध्ये धोका होणार नाही. तसंच मिरवणूक अगदी शांततेत व व्यवस्थित पार पडली जाईल. दुसरी गोष्ट, मिरवणुकी दिवशी आमचा जो स्टाफ असेल, लाईन स्टाफ असेल, तो मिरवणुकीसोबत राहील, त्यामुळे कुठलाही धोका होणार नाही याची दक्षता महावितरणकडून घेतली जाईल.
तिळवे साहेब म्हणून एक आमचे टीडी मॅनेजर होते. हां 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 त्यांचा मुलगा माझ्या वर्गात होता.
उद्याच नाही काय बोललो.
ह्या बाजूला आपल्या जमान्याची मेन निघते, त्या रोडला आपल्याला डॉल्बी वगैरे बनवावं. मग आता ते काय करू आपण, तुम्ही सांगा. एम एस सी बीच्या मॅक्झिमम वायर अठरा फूट, सोळा फुटापर्यंत रेंज ठेवा तुम्ही.
आणि त्या दिवशी कसं आहे, आम्हाला ते टायमिंग वगैरे आधी सांगा.
मागच्या वर्षी काय झालं, पाच
दोन दोन स्टाफ आमच्या बरोबरच राहील.
जरी काय प्रॉब्लेम आला तर इकडनं बंद करून पुढून हे करता येईल.
सुरुवाती सुरुवातीपासून शेवटपर्यंत राहतील. फक्त पुढे काय अडचण येते असं वाटलं तर बॉक्स बंद करून घेऊन तेवढ्या पुरताच भाग बंद. शक्यतो तिकडे येणार नाही तरी आपण बघू, तिथे जागेवर जाऊन बघू.
हे एम एस सी बीच आहे.
सर.
हां.
हां,
अडचण तारवीर
इथं त्या दिवशी काय करा, जेव्हा सुरू होणार आहे ना मिरवणूक थांबवायला आपली तुम्ही दोघं जण बरोबरच राहा. समजा कुठं काय बंद करायला लागते करायला.
नाही जेणेकरून डॉल्बीवाले पण अलर्ट होतील.
म्हणजे शक्यतो आम्ही सोळा फुटच करायला लागलोय शक्यतो.
हां, नाही, डॉल्बीवाले जे आहेत की नाही त्यांचा एखादा मोठा असतो ना ट्रक, ते अलर्ट होतील.
हा बोला.
आपण ते एक बघूया साहेब, आता मी जो मेजर इश्यू आहे ना तेवढाच आपण सॉल्व्ह करू.
बर
हां, आणि इथं जरा
बर सात आठच आहे जास्त जास्त जास्त.
हां सात आठ नमाबाईच्या घरापासूनच आहे ती नमाबाईच्या घराची एक अडचण आहे तुम्हाला सांगायचं.
हां, पर हेड आहे का ते? दोन तीन फुटांवर आहे, दोन दोन नाही, तीन दोन.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.